दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पीएम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर रबाळे, मान्यवर कांशीरामजी हिंदी विद्यालय, गौतम नगर रबाळे Viksit bharat परिवर्तन महोत्सवाचे आयोजन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh naik उपस्थित होते. यावेळी त्यांच्या समवेत पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे देखील उपस्थित होते. यावेळी शाळेला सहायता करणाऱ्या गणमान्य व्यक्तींचा सन्मान Ganesh naik यांच्या हस्ते पार पडला. आपल्या संभाषणात वनमंत्री Ganesh naik यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस म्हणजेच शंभर वर्षाचा bharat कसा असेल याची संकल्पना मनात केली आहे आणि त्याला मूर्त स्वरूप देण्यास सुरुवात झाली आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसचा bharat म्हणजे शंभर वर्ष भारताच्या स्वातंत्र्याला पूर्ण झाल्यानंतर bharat देश जगाच्या पाठीमागे ज-, सगळ्यांचं नेतृत्व करणारा देश असेल अशा प्रकारची मनामध्ये संकल्प, संकल्पना मांडली नाही, तर त्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्याच्या अनुषंगानं त्यांनी पावलं टाकलेली आहेत आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये यश मिळते.
पुढे त्यांनी विद्यार्थ्यांना असा देखील सल्ला दिला की जी माणसे सकारात्मक जीवन जगतात त्यांचे प्रयत्न कधीच अपुरे पडत नाहीत.
हो, हे शक्य आहे. It is possible. तुम्ही जर का मनपूर्वक प्रयत्न केलं तर जगातला कुठलाही प्रश्न हा प्रश्न राहत नाही, त्याचं उत्तर अगोदर मिळालेलं असतं. आणि मी तुम्हाला सांगतो, जी माणसं सकारात्मक जीवन जगतात त्या माणसांचे प्रयत्न कधीही अपुरे पडत नाहीत आणि त्याची प्रचिती ही पी एम राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय आणि मान्यवर काशीरामजी हिंदी विद्यालय.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.